nashik शहरात साधारणतः दीड आठवड्यापासून गायब झालेल्या पावसाचे सोमवारी दुपारी जोरदार पुनरागमन झाले आहे. अवघ्या अर्धा तासात ते पाऊण तासात शहरातील रस्त्यांनी पाण्याची वाट पाहू लागली आहे. ढगांच्या गडगडासह आणि विजांच्या कडकडासह झालेल्या पावसाने नागरिकांसह छोट्या विक्रेत्यांची तारांबळ उडाली. सखल भागात पाणी साचल्याने वाहनधारकांना तारेवरची कसरत करत मार्गक्रमण करावं लागले. सांडपाहून वाणी वाहून नेणाऱ्या गटारी तुडुंब भरल्याने त्यांचे पाणी वाहून गोदापात्रात आल्याचे पाहायला मिळाले. शहरात सायंकाळी पाच वाजेपर्यंत बारा मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. ऑगस्टच्या प्रारंभी सलग काही दिवस मुसळधार पाऊस झाला होता. त्यानंतर अनेक भागात तो गायब झाला. तीन चार दिवसापासून तर अक्षरशः उन्हाळ्यासारखी स्थिती निर्माण झाली होती. दिवसभर कमालीचा उकाडा जाणवत होता. सोमवारी सकाळी हीच परिस्थिती होती. दुपारनंतर वातावरण बदलले आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. कमी वेळात धोधो पाऊस झाल्यामुळे अवघ्या काही मिनिटातच रस्ते जलमय झाले. सखल भागात पाणीच पाणी साचले. स्मार्ट सिटी अंतर्गत कामाचा गाजावाजा झालेल्या सराफ बाजार, दहीपूल तसेच गोदाघाटावरील लहान मोठ्या गल्ल्यांमध्ये ही स्थिती होती. अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी आल्याने वाहतूक कोंडी झाली. खड्डे आणि पाणी यातून वाहनधारकांना जीवमुठी धरून मार्गक्रमण करावा लागत आहे. अकस्मात जोरदार पाऊस आल्याने छोट्या विक्रेत्यांची धावपळ उडाली. मुंबई आग्रा महामार्गावरील उड्डाणपुलावरील एका मार्किंगवरील पाणी साचल्याने एकाच मार्गिकेतून दुहेरी वाहतूक सुरू करण्यात आली होती. पाऊस थांबल्यानंतर स्थिती पुन्हा पूर्ववत झाली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.